आज आपण शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकीची उदाहरणे सोडवतो या अध्ययन स्तरावर आधारित कृती करणार आहोत. त्यासाठी आपण टेबलवर काही ग्लास ठेवलेले आहेत आणि स्वराकडे चेंडू आहे. तर स्वरा त्या चेंडूच्या सहाय्याने ग्लास पाडणार आहे. स्वरा, टेबलवर किती ग्लास आहेत मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार.
बरोबर, टेबलवर चार ग्लास आहेत. आता चेंडूच्या सहाय्याने तुला काही ग्लास पाडायचे आहेत. चल सुरू कर. अरे वा, छान. किती ग्लास पडले?
एक.
एक ग्लास पडलेला आहे. आणि टेबलवर आता किती शिल्लक राहिले?
एक, दोन, तीन.
बरोबर. अगोदर किती होते ग्लास सांग बरं?
चार.
चार होते. आणि चेंडूच्या सहाय्याने एक खाली पडलेला आहे. आणि आता शिल्लक किती राहिले?
तीन.
तीन शिल्लक राहिले. छान. मग वजाबाकीचं उदाहरण कसं तयार होणार सांग बरं?
चार वजा एक बरोबर तीन.
व्हेरी गुड. चार वजा एक बरोबर तीन. श्रेया, टेबलवर किती ग्लास आहेत?
एक, दोन, तीन, चार.
चार ग्लास आहेत. आता चेंडूने तू काही ग्लास खाली पाडायचे आहेत. चल. बर, आता टेबलवर किती ग्लास शिल्लक राहिले?
एक, दोन.
दोन ग्लास शिल्लक राहिले. छान. अगोदर टेबलवर किती ग्लास होते?
चार.
चार ग्लास होते. आता टेबलवर किती ग्लास शिल्लक राहिले?
दोन.
दोन. मग वजाबाकीचं उदाहरण तयार करून दाखव, सांग बरं.
चार वजा दोन बरोबर दोन.
व्हेरी गुड. चार वजा दोन बरोबर दोन. छान.